तर हा जो तळीराम आहे ना, एका विमनस्क अवस्थेत, व्यथित अवस्थेत दादासाहेब घरगुती कारणामुळे अडचणीत आले असतात. ते निवांत असे व्यथित अंतःकरणात बसलेले असतात. तिथं तळीराम येतो, त्याला संधी सापडली, बेत सापडली. तो म्हणतो, दादासाहेब, हो दादासाहेब, हे असं व्यथित होणं चांगलं नाही बरं. हे बघा, असं निराश होऊन नाही चालत. हे बघा, त्यावर एक जालीम उपाय माझ्याकडे आहे ना. हे बघा, हा एकच प्याला जो आहे ना, हा दारूचा घ्या, म्हणजे तुम्हाला कसं हलकं हलकं वाटेल, असं हवेत तरंगल्यासारखं वाटेल, कसं मस्त. अरे बाबा तळीरामा, ही दारू वाईट असते रे, बघ ना तुझी काय अवस्था झाली आहे. असं दारू वाईट असते हे तुम्ही मला सांगताय, मला माहिती आहे ना दारू वाईट की चांगली हे मला माहिती, तुम्हाला काय माहिती? हे बघा, काही फरक हे बघा, एक हा एकच प्याला विचवा, हा एक घोट घ्या, बघा तुम्हाला कसं अगदी रिलॅक्स वाटेल बघा. हा एक घोट घेतल्याने काय तसा फरक पडतोय. अरे बाबा तळीरामा, एकदा घेतली की सुटत नाही बघ. आता तळीरामाची केमिस्ट्री बघा, तत्वज्ञान बघा, सुटत नाही. काय म्हणा, म्हणे सुटत नाही. एकदा घेतली की म्हणे सुटत नाही. तेवढं दारू दारूविषयी पुष्कळ बडबड करणाऱ्यांपैकी पुष्कळांना दारू काय चीज आहे हेच मुळात नाही. बरं, असं आपण आता गृहीत धरून चालू की एकदा घेतली की सुटत नाही, मग तेवढा दारू कशी वाईट ठरू शकते? आता तुम्ही विश्वविद्यालयाचे पदवीधर आहात ना, हा? चार दिवस परीक्षा देता, एकदाच पदवी मिळवता, ते जन्मभरासाठी ती फक्त खरी. म्हणून पदव्या घेण्याची कोणी टाक नाही. तशीच बाई लग्नात एकदाच माळ घालते, उभा जन्म बायकोचा लवेडा भेटा.
म्हणून बायको करून चुकून टाकले कस. म्हणजे बघा, पदवी वाईट नाही, बायको वाईट नाही, मग दारू सुद्धा वाईट. बरं, मदिरा ही तुम्हाला सांगतो प्रेमापेक्षा श्रेष्ठ. बघा तुम्ही, प्रेमात राजाही गुलाम बनतो, पण मदिरेच्या मदिरेच्या प्रभावाखाली हा गुलाम ही राजासारखा स्वतंत्र स्वतंत्र होतो. प्रेमात प्रेयसीच्या प्रणयनीच्या तुम्हाला सांगतो अशा, पण मदिरेच्या जोरावर उभ्या जगाला लाथ मारण्याची हिंमत आपल्या अंगात. म्हणून मदिरा ही सर नीतिमत्तेला पोषक. बघा कसं मद्यपी कधी तुला खोटं बोलणार नाही, कारण मुळात त्याला खोटं रचू रचू सांगताच येत नाही. मद्यपी कधी कुणाची कुणाजवळ चाहती करणार नाही, कारण मागे कोण काय बोललं हे त्याच त्यालाच आठवत नाही. पण मद्यपी कुणाचा विश्वासघात करणार नाही, कारण सर मुळात त्याच्यावर कोणी विश्वासच ठेवत नाही.